मित्रांनो, माझं नाव मंगेश आहे. मी एका खाजगी शाळेवर काम करतो. माझं शिक्षण कमी असल्यामुळे मला त्या शाळेवर चपराशी म्हणून काम मिळाले होते. शाळेत आधी वर्गखोल्या कमी होत्या म्हणून फक्त एका सेवकावर काम भागत होते. पण हळूहळू वर्गखोल्यांची संख्या वाढली म्हणून आमच्या शाळेच्या प्राचार्याने एक नवीन सेवक भरती करायचं ठरवलं. आमच्या शाळेत पाच शिक्षक आणि चार शिक्षिका होत्या. मी ऑफिसच्या बाहेरच थांबलेलो होतो. अचानक त्या चार शिक्षिका विंट्रोलमध्ये ऑफिसमध्ये शिरल्या आणि ऑफिसमध्ये खूप गोंधळ सुरू झाला. ते काय बोलत होते ते मला तर काही समजत नव्हतं, पण सगळ्या गोंधळाचा आवाज बाहेर येत होता. तेवढ्यात उरलेले पाच शिक्षक देखील ऑफिसमध्ये शिरले. रघुनाथ सरांनी गोंधळ शांत केला. मी आपलं खिडकीतून डोकावून पाहत होतो. त्यातील सुनीता मॅडम म्हणाली की, प्राचार्य साहेब, आपल्या शाळेत शिक्षकांची संख्या जास्त आहे, मग तुम्ही सेवक म्हणून एका बाईची भरती करा. थोड्या वेळ प्राचार्य साहेबांनी विचार करून ते हो म्हणाले. रघुनाथ सर सुनीता मॅडमवर खूप मरत होते. तशी सुनीता मॅडम रघुनाथ सरांपेक्षा दोन चार वर्षांनी मोठी होती. त्या दोघांना वाटायचं की आमचं लफडं कुणालाच समजत नाही. जसं की मांजर डोळे झाकून दूध पिते, तिला वाटतं की मला कोणच पाहत नाही, पण सगळ्या जगाचं लक्ष असतं. एक वेळेस तर रघुनाथ सरांची चड्डी हरवली होती आणि ती चड्डी मी सुनीता मॅडमच्या पर्समध्ये पाहिली होती. पण मी काहीच म्हणालो नाही. मला काय करायचं, मला चांगला पंधरा हजार रुपये महिना भेटत होता. मग मी कशाला उगीच कोणाच्या नादी लागू, म्हणून मी गप्प बसायचो. नंतर दोन तीन दिवसांनी एक मुलगी सेवक म्हणून आमच्या शाळेवर ठेवण्यात आली. पहिल्याच दिवशी माझी आणि तिची नजरेला नजर झाली. मला ती मुलगी खूपच आवडली. तिचं नाव सुप्रिया आहे. दिसायला साधीच होती, पण तिच्यात खूप वेगळं आकर्षण होतं. तिला पाहताच माझ्या मनात लग्न करण्याचा विचार आला. मी मनात ठरवलं की बायको करायची तर ही सुप्रिया. सुप्रियाचे केस जवळजवळ कमरेच्या खाली गुडघ्यापर्यंत येत होते. एका हातात तिची वेणी बसत नव्हती. त्यामुळे तर तिचं सौंदर्य खूपच उधळून येत होतं. तिचं ते मंजूळ बोलणं माझ्या मनाला स्पर्श करून गेलं होतं. पण मला तिला बोलण्याची हिंमत होत नव्हती. मी नुसतं सुप्रियाला चोरून बघायचो. असेच काही दिवस निघून गेले. एकदा ऑफिस झाडताना सुप्रियाच्या हाताचा स्पर्श मला झाला. तेव्हा तर मला काहीच समजलं नाही. मी गोंधळून गेलो होतो. माझ्या सर्व अंगात मुंग्या येत होत्या. तेवढ्यात मला कोणाचा तरी आवाज आला. माझे लक्ष सुप्रियाकडे गेले. सुप्रिया मला म्हणत होती की, मंगेश, मी किती वेळ झालं तुम्हाला आवाज देते. मी गडबडून तिला होय म्हणालो आणि सुप्रिया म्हणाली, मंगेश सर, तुम्हाला गावातून प्राचार्य साहेबांनी दोन पेन आणायचे सांगितलेले आहेत.
मला समजत नव्हतं की मला काय झालं होतं. रात्री घरी गेल्यावर देखील माझ्या मनात सुप्रियाचाच विचार यायचा. त्यामुळे तर मला रात्रभर झोप येत नव्हती. पण तरी देखील दिवसा शाळेवर आल्यावर तिला बोलण्याची मला हिंमत होत नव्हती. मी तर दिवस रात्र सुप्रियाच्या गुंगीत असल्यासारखं असायचो. तेवढ्यात मला बाजूच्या वर्गातून रघुनाथ सरांचा आवाज आला. ते मला बोलवत होते म्हणून मी घाईगडबडीने त्या दिशेने चाललो. तेव्हा काहीतरी मोठे फुग्यासारखे मला धडकले. मोठा रपकुनी आवाज आला. पाहतो तर काय, सारिका मॅडम होती. सारिका मॅडम दररोज शाळेवर साडी घालून येत असते, पण आज चक्क टी शर्टवर आली होती. माझं लक्ष सारिका मॅडमच्या छातीकडे गेलं. तिची छाती तर खूप मोठी दिसत होती. टी शर्टमुळे ती एवढी मोठी दिसत होती जसं काय बाजारात मिळणारे सर्वात मोठे कलिंगड मांडले आहेत. मग मी भानावर आलो आणि मला समजले की माझी धडक तिच्या कलिंगडाबरोबर झाली आहे. मी घाबरतच सारिका मॅडमला सॉरी म्हणालो. त्यावर सारिका मॅडम म्हणाली की जाऊ दे मंगेश, अधूनमधून चूक होत असते. आणि सारिका मॅडम माझ्याकडे पाहून हसली आणि वर्गात निघून गेली. आयुष्यात पहिल्यांदाच मला एवढी मजबूत धडक बसली होती. मला तर वाटत होतं सारिका मॅडमचं टी शर्ट काढून बघावा, खरं आहे की डुप्लिकेट. मला तर विश्वास बसत नव्हता एवढे मोठे देखील असू शकतात. म्हणजे माझ्या मनात सारिका मॅडमविषयी काही पाप नव्हतं. मला फक्त एवढे मोठे कसे काय असू शकतात हे बघायचं होतं. पण मी नंतर माझ्या मनातली ही कल्पना खोडून टाकली आणि अशा प्रकारचे विचार बाजूला सारले. जानेवारी महिना जवळ आला होता म्हणून शाळेत नाटकाच्या प्रॅक्टिस चालू होत्या. सर्व शिक्षक आणि शिक्षिका मुलांना गाणे, डान्स शिकवत होते. साऊंडच्या आवाजाने आमची खाजगी शाळा दुमदुमून गेली होती. सुप्रिया देखील तिचं काम योग्य पद्धतीने करत होती. माझं लक्ष सारखं सुप्रियाकडे असायचं, पण ती माझ्याकडे पाहत देखील नव्हती. मग मी कसं ओळखणार तिला माझ्याविषयी काही वाटतं का नाही? मला तर सुप्रियाचं काहीच समजत नव्हतं. कधी कधी तर वाटायचं या सुप्रियाला खाली काही आहे का नाही. मित्रांनो, चेष्टा केली बरं का, तसं काही नव्हतं. सुप्रिया चांगली होती. मी ऑफिसच्या बाहेर खुर्चीवर बसून चोहीकडे माझी नजर फिरवत होतो. सकाळी साफसफाई झाल्यानंतर एकदा का पाणी भरून ठेवले, माझ्याकडे हेच काम होते. रघुनाथ सरांनी तर सुनीता मॅडमच्या कमरेवर हात ठेवला होता. त्या दिवशी सुनीता मॅडम पांढरी शुभ्र साडी घालून आल्या होत्या, त्यामुळे त्या अधिकच सुंदर दिसत होती आणि रघुनाथ सरांचा काळा भंगार हात त्यांच्या गोरीपान कमरेवर होता. असं करताना त्यांना कोणीच पाहत नव्हतं. फक्त मी खूप हुशार होतो म्हणून मला हे पाहायला मिळत होतं. लहानपणापासूनच माझी नजर खूप बारीक होती, याचा मला असा फायदा व्हायचा. काही पण विचित्र पाहायला भेटायचं. गाण्याचा डान्स चालू असताना कोणालाच न दिसता रघुनाथ सरांनी सुनीता मॅडमच्या ओठांची घेतली. काय घेतली हे विचारू नका, तुम्हाला समजत आहे. आता रघुनाथ सर आणि सुनीता यांच्याकडे बघणं मला असह्य झालं होतं, म्हणून मी पाठ फिरवून बसलो. ते दोघे खूपच विचित्र होते. चान्स मिळाला की घेत होते.
आजपर्यंत त्यांनी एकही चान्स सोडला नव्हता. अचानक मला कोणीतरी ओरडल्यासारखा आवाज आला. कोणीतरी बाई ओरडत आहे असा तो आवाज होता. मी इकडे तिकडे पाहिले, कोणी दिसले नाही. मग माझी नजर ऑफिसकडे गेली. ऑफिसच्या खिडकीमधून मी पाहिले की सारिका मॅडम ओरडत आहे. तिचं ओरडणं पाहून तर माझं हृदय धडधड करू लागलं होतं. मी जरा ऑफिसच्या खिडकीच्या जवळ जाऊन पाहिलं तेव्हा तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी तर खूपच विचित्र दृश्य पाहत होतो. माझ्या बाप जन्मात देखील मी असे विचित्र दृश्य कधी पाहिले नव्हते. प्राचार्य साहेब असं करतील मला कधीच वाटत नव्हतं. मला तर माझ्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. प्राचार्य साहेबांनी तर सारिका मॅडमच्या भल्या मोठ्या टी शर्टमध्ये हात घातला होता. सारिका मॅडमची छाती खूप मोठी झालेली होती. मला वाटलं की सारिका मॅडमची भली मोठी छाती पाहून प्राचार्य साहेबांची नियत खराब झाली आहे. खरंच सारिका मॅडमची टी शर्ट घातल्यावर छाती खूप मोठी दिसायची. मी रागारागाने मोठमोठ्याने सर्व शिक्षकांना हाक मारली आणि मी ऑफिसमध्ये शिरलो आणि डायरेक्ट प्राचार्य साहेबांना एक लाथ मारली. तेवढ्यात सर्वच शिक्षक ऑफिसमध्ये आले. सर्वांनी प्राचार्य साहेबांचा हात सारिका मॅडमच्या टी शर्टमध्ये पाहिला. तेव्हा सर्व शिक्षकांनी प्राचार्य साहेबांना बदाबद मारायला चालू केलं. तेव्हा साहेबांचा हात टी शर्टमधून बाहेर निघाला. मग थोड्या वेळाने सारिका मॅडम प्राचार्य साहेबांना मारू नका म्हणू लागली. मग सर्व मंडळी थांबली. प्राचार्य साहेब तर खाली पडला होता आणि मोठमोठ्याने म्हणत होता, सर्वांना आता नोकरीवरून काढूनच टाकतो. मग ते हळूच उभा राहिले. मग रघुनाथ सर म्हणाले, सारिका मॅडम तुम्हाला हे आवडतं तर ओरडत का होता? सारिका मॅडम म्हणाली की तुम्ही सगळे विचार करतात असं काही नाही. प्राचार्य साहेब तर माझ्या टी शर्टमध्ये शिरलेला भोंगा पकडत होते. तेवढ्यात सारिका मॅडम खूप मोठमोठ्याने ओरडली, चावला चावला चावला. खरंच सारिका मॅडमच्या टी शर्टमध्ये खूप मोठा भोंगा होता. सर्वजण बघत होते. प्राचार्य साहेबांच्या हातात हाताला गुंडाळलेला एक रुमाल होता. हाताला रुमाल गुंडाळून प्राचार्य साहेब सारिका मॅडमच्या टी शर्टमधला भोंगा काढत होते. आम्ही सर्वांनी उगीचच त्यांच्यावर शंका धरली. परत दुसऱ्यांदा सारिका मॅडम खूप मोठमोठ्याने ओरडली. त्यांच्या टी शर्टमध्ये शिरलेला भोंगा त्यांना चावे घेऊ लागला होता. तेवढ्यात मी प्राचार्य साहेबांच्या हाताला गुंडाळलेला रुमाल घेतला आणि माझ्या हाताला गुंडाळला आणि डायरेक्ट खालून सारिका मॅडमच्या टी शर्टमध्ये घातला. सारिका मॅडमची तर खूपच मोठमोठे होते. मग मी हळूच तो काळा भोंगा पकडला आणि बाहेर काढला व बाहेर टाकताच तो भुरकनी उडून गेला. खरंच तो भोंगा खूप मोठा होता. सारिका मॅडम तर खूप मोठमोठ्याने रडत होती. आता सर्वजण माझ्याकडे रागाने पाहत होते. रघुनाथ सर म्हणाले की या मंगेशमुळे सर्व काही घडले आहे, धरा याला.
मला माहीत होतं की आता सर्वजण मला चांगलं बदडून काढतील, म्हणून मी तिथून पळालो. सर्वजण माझ्या पाठीमागे लागले होते, पण यात माझी काहीच चूक नव्हती. मला जे बाहेरून दिसलं त्यावर मी देखील विश्वास ठेवला होता. मला काय माहिती प्राचार्य साहेब सारिकाची मदत करत आहेत. मी तर काहीतरी वेगळंच समजलं होतं. सारिका मॅडमचे खूप मोठे असल्यामुळे मला देखील अशी शंका आली. मी शाळेतून इकडे तिकडे पळत होतो. सर्वजण माझ्या मागे लागले होते. प्राचार्य साहेबांनी तर खूप मोठे दणके घेतले होते आणि ते देखील हळूहळू माझ्या मागे पळत होते. सारिका मॅडम तर घंटा वाजवायचा हातोडा घेऊनच माझ्या मागे लागली होती. तेवढ्यात पळता पळता एका रूममध्ये कोणीतरी माझा हात पकडला. मी तर खूपच घाबरलो. मला वाटलं की आता काही खरं नाही. पण जेव्हा मी मागे वळून पाहिलं तेव्हा माझा हात पकडणारं दुसरं तिसरं कोणी नसून सुप्रिया होती. मी एकटक तिच्याकडे पाहू लागलो. सुप्रिया मला म्हणाली की तुम्ही माझ्या दोन्ही पायांच्या मध्ये साडीमध्ये लपून बसा. परत सुप्रिया रागाने म्हणाली, अरे मंगेश, माझ्या साडीच्या मध्ये लप रे. मी काहीच विचार केला नाही. तिने साडी वर करताच मी खालून तिच्या दोन्ही पायांच्या मध्ये बसलो व तिने साडीने मला झाकून घेतले. सर्वजण तेथे आले. त्यांनी सुप्रियाला विचारलं की मंगेश कुठे आहे, तो दिसला का? सर्वांच्या हातात काही ना काही होते. त्यावर सुप्रिया म्हणाली, मंगेश इकडे बाहेर पळाला आहे. सुप्रिया असे म्हणताच सर्वजण त्या दिशेने धावले. तेव्हा माझा जीवात जीव आला. जेव्हा मी स्थिर झालो तेव्हा मला समजले की मी कुठे लपलो आहे. जेव्हा मी वर पाहिले तेव्हा मला तर चक्कर आल्यासारखं झालं. मला कधीच वाटलं नव्हतं की मी जिच्यावर एवढं प्रेम करत होतो ती मला तिच्या एवढ्या जवळ लपवेल. मग सर्वजण गेल्यावर तिने मला साडी वर करून बाहेर काढलं. मी खूप मोठा श्वास घेतला आणि सुप्रियाच्या डोळ्यात डोळे घालून पाहू लागलो. सुप्रियाने शर्मेने खाली मान घातली आणि सुप्रिया मला म्हणाली की मंगेश, मला माहीत आहे तुम्ही माझ्याकडे खूप दिवसापासून पाहत आहात. मला तुम्ही खूप आवडता. मंगेश, मला तुमच्याबरोबर लग्न करायचं आहे. अचानकच माझं स्वप्न पूर्ण झालं म्हणून मला डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. मी स्वतःला एक चिमटा घेऊन पाहिला, पण खरंच सुप्रिया माझ्या प्रेमात पडली होती. मला तर काहीच करायची गरज पडली नाही. परत मी त्या खाजगी शाळेवर कधीच नोकरीसाठी आलो नाही. पण मला सुप्रियाचा रोज फोन यायचा. महिन्यातून दोन तीन वेळा आम्ही दोघं म्हणजे सुप्रिया आणि मी मस्तपैकी लॉजवर भेटू लागलो. काही दिवसातच आम्ही आमच्या प्रेमाविषयी आमच्या घरच्यांना सांगितलं. घरच्यांनीही आमचं लग्न ठरवलं. माझ्यामुळे सुप्रियाने देखील त्या शाळेवरची नोकरी सोडून दिली. आता आम्ही दोघांनी शहरात जाऊन चांगलं मोठं रेस्टॉरंट चालू केलं आहे. माझ्या आजीने मला बजावून सांगितलं आहे, वर्षातच एखादं मूल झालं पाहिजे, म्हणून सुप्रिया आणि मी दररोज रात्री खूप मेहनत करतो आहोत. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही गमतीशीर कथा कशी वाटली? तुम्हाला ही गोष्ट आवडली तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.